प्रथमच चढाई करून आलाय तो हेमंत कांबळी, बोनस मारण्याचा प्रयत्न. उत्कृष्ट चढाईपटू जय बजरंग खारमजगाव संघाचा असा. त्याच्या पुढे दोन एक दोन अशी साखळी रिक्त असते परत. प्रथमच चढाई करून चाललाय तो शिवशंभू वाळवटी संघाचा. नऊ नंबर बॉडी परिधान खेळा खेळाडू हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर विवान विवान भंडारी.
आगरी समाज मजगावचे सेक्रेटरी जनार्दन गुंड प्रेक्षकांमध्ये उभे, त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये या. जनार्दन गुंड सेक्रेटरी या इकडं. तसेच उपाध्यक्ष जनार्दन गुंड, जनार्दन पांडुरंग गुंड, दोघांनी आपण इकडे यायचं आहे. आगरी समाज जनार्दन पांडुरंग गुंड. पुन्हा एकदा सामना सुरुवात. जय बजरंग खारमजगाव विरुद्ध शिवशंभू वालवटी यांचा सामना सुरू आहे. पुन्हा एकदा सामना सुरुवात. जय बजरंग खारमजगाव विरुद्ध शिवशंभू वालवटी यांचा सामना सुरू आहे. उंच पुढचा खेळाडू खारमजगावचा, त्याच्या पुढे सात क्षेत्ररक्षक शिवशंभू वालवटी संघाचे रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर तेरा नंबरची जर्सी परिधान केला छोटासा खेळाडू वालवटी संघाचा. आणि सुंदर प्रयत्न. आता मात्र पाहूया किती खेळाडू बाद, चांगले प्रयत्न होते, पाच खेळाडू बाद करू शकला असतात, मात्र त्याचे प्रयत्न असफल ठरल्याने वालवडी संघाच्या खेळाडूंमध्ये त्याची पकड झालेली आहे. त्याला प्रत्युत्तर शिवशंभू वालवडी संघाचा खेळाडू उंच पुढे असा रिक्त असते परत. त्याला प्रत्युत्तर विवान भंडारी. विवान भंडारी चप्पलचा नक्षा असा त्याच्या पुढे. आणि आता मात्र पाहूया मध्यरक्षकाला टिपलेला आहे.
आमच्या गावचे सदस्य सम-, समाधान जानू चवले हे सध्या कोइंबतूर मद्रास येथे राहत असतात व्यवसायानिमित्त. ते खास मद्रासून इथे कबड्डीसाठी आलेले आहेत. समाधान जानू चवले यांचा मंडळाच्या वतीने पुष्पहार देऊन स्वागत करतील मंडळाचे खजिनदार विकास पाके. समाधान चवले यांचा पुष्पहार देऊन स्वागत करतील विकास पाके, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. समाधान चवले यांचा पुष्पहार देऊन स्वागत करतील मंडळाचे खजिनदार विकास पाके. धन्यवाद समाधान चवले. सुंदर पकड केली मागच्या चढाईमध्ये कांबळे यांची आणि रिक्त छोटी सगळ्या सामन्यासाठी तयारीत राहा. श्री गणेश वाकेचा पाडा मजगाव, बालमित्र नवीन मजगाव यापुढील सामना श्री गणेश वाकेचा पाडा अ विरुद्ध बालमित्र नवीन मजगाव ब. चालू सामन्यानंतर होणारा सामना श्री गणेश वाकेचा पाडा मजगाव अ विरुद्ध बालमित्र नवीन मजगाव अ. त्याच्यानंतर होणारा सामना संघर्ष मजगाव अ विरुद्ध श्रीकृपा नागेश्वर नगर आदिवासी वाडी. त्याच्यानंतर होणारा सामना गावदेवी मोरे विरुद्ध एकवीरा स्पोर्ट्स वालवटी. तर पुन्हा एकदा जय बजरंग संघाचा खेळाडू त्याला प्रत्युत्तर विवांत भंडारी, जय बजरंग खारमजगाव संघाचा खेळाडू. आणि आता मात्र विवांत भंडारी याची पकड वालवडी संघाच्या खेळाडूंकडून सुंदर पकड करतात वालवडी संघाचे खेळाडू. अल्पशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात.
त्याला प्रत्युत्तर कुणाल बैकर, कुणाल कांबळे नव्या जोमाने. बोनस गुण पटकावलेला आहे कुणाल कांबळे यांनी. दोन्ही संघांचा सुंदर गणवेश. सडपातळ बांधाचा खेळाडू वालवडी संघाचा, त्याच्यापुढे सहा सहा क्षेत्ररक्षक खारमजगाव संघाचे. पुन्हा एकदा मागचा यशस्वी बोनस चढाईपट्टू कुणाल कांबळे. पाहूया आता बोनस गुण पटकावतोय की खेळाडू बाद स्वतः बाद होतोय. शर्तीचे प्रयत्न करतोय. आणि आता मात्र मध्यरक्षकाला टिपलेला आहे.